विधिमंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय दिलीप सोपल साहेबांचा सोळा डिसेंबरला पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे व त्यांच्या वयाला पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण झालेली आहेत. विधिमंडळामध्ये अनेक वर्षे आम्ही एकत्र काम केलेलं आहे. दिलीप सभा सोपल साहेबांचा हजरजबाबी स्वभाव आणि विनोदी स्वभाव, संपूर्णपणानं लॉबीतले एक कलाकार म्हणून त्यांनी आजपर्यंतची आपली कारकीर्द त्यांची झालेली आहे. कारण विधानसभेत हजारी हजारपर्यंत बोलणं, वै विनोदी शैली आणि अनेक गोष्टींची सगळी माहिती असल्यामुळं आणि त्यांची स्मरणशक्ती चांगली असल्यामुळं अनेक वेळा विनोदानं संपूर्ण ते सभागृह हसवत होते आणि त्यांची लॉबीमध्ये एक छाप होती. दिलीप सोपल साहेब लॉबीत आहेत म्हटल्यावर सगळे आमदार तिकडे वळत होते आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टी, त्यांनी काही सांगितलेल्या कथा यामुळे संपूर्ण मनानं आमदारांचं मनोरंजन करण्याचं काम दिलीप सोपल साहेबांनी केलेलं आहे. एक अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. अशा एका व्यक्तिमत्वाचा पंच्याहत्तरावा आपण सर्वजण साजरा करत आहोत. त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. त्यांनी शंभरी गाठावी, त्यांचं आरोग्य त्यांचं उत्तम राहावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.